नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचं असं अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या व्हिडिओमध्ये आपण बीड, छत्रपती श्री संभाजीनगर आणि जालना या तीन जिल्ह्यांचा पंच्याहत्तर टक्के विमा वाटपासंदर्भात माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे बीड. आपण सर्वप्रथम बीड जिल्ह्याची अंतिम आणेवारी तालुकानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आणि आणेवारीबद्दल जर सांगायचं झालं तर ज्या जिल्ह्यांची आणेवारी ही पन्नास पैशांपेक्षा कमी असते अशा जिल्ह्यांना पीक विमा या ठिकाणी मंजूर होत असतो. आता ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे त्या जिल्ह्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के विम्याचं वाटप हे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला होताना दिसून येणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील अंतिम आणेवारी ही पंचेचाळीस पैसे आहे आणि ही आणेवारी जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून काढण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आष्टी तालुक्यातील अंतिम आणेवारी शेहेचाळीस पैसे, पाटोदा तालुक्याची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट अडुसष्ट पैसे, वडवली तालुक्याची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट नव्वद पैसे, शिरूर कासार तालुक्याची अंतिम आणेवारी पंचेचाळीस पॉईंट सव्वीस पैसे, गेवराई तालुक्याची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट चौसष्ट पैसे, अंबेजोगाई तालुक्याची अंतिम आणेवारी शेहेचाळीस पैसे, केज तालुक्याची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट सदुसष्ट पैसे, त्याचबरोबर माजलगाव तालुक्याची अंतिम आणेवारी शेहेचाळीस पॉईंट एकाहत्तर पैसे, धारूर तालुक्याची अंतिम आणेवारी पंचेचाळीस पॉईंट तीन पैसे, परळी तालुक्याची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट पन्नास पैसे. एकूण जर बघायला गेलं तर बीड जिल्ह्यातील म्हणजेच बीड, आष्टी, पाटोदा, वडवली, शिरूर कासार, गेवराई, अंबेजोगाई, केज, माजलगाव, धारूर आणि परळी या सर्व तालुक्याची अंतिम आणेवारी ही शेहेचाळीस पॉईंट अडुसष्ट पैसे इतकी आलेली आहे, म्हणजेच पन्नास पैशांपेक्षा कमी आहे. जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील काढणी, त्याचबरोबर पोस्ट हार्वेस्टिंगचा डाटा ते कापणी पश्चात नुकसान, हे सर्व नुकसान पाहता मोठ्या प्रमाणामध्ये बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान आपल्याला यामध्ये झालेलं दिसून येतं आणि त्याचमुळे सोयाबीन, कापूस, तूर या तीनही पिकांचा पंच्याहत्तर टक्के जो काही पीक विमा आहे मिळवण्यासाठी जो काही बीड जिल्ह्यातील शेतकरी आहे तर तो त्या ठिकाणी पात्र झालेला आहे. आणि यामुळे बीड जिल्ह्यातील सर्वप्रथम बीड जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जे काही पंचवीस टक्क्यांचं अग्रिमची अधिसूचना काढली होती त्यानुसार सात लाख सत्तर हजार शेतकरी बांधवांना अग्रिमचं पंचवीस टक्के वाटप या ठिकाणी झालेलं आहे. आता शेतकरी बांधवांना त्यांच्या उर्वरित समायोजित रक्कम करून त्यांचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के विम्याच्या वाटपाला बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना लवकरच काही दिवसांमध्ये सुरुवात होईल. याच्यापूर्वी जे काही वाटप सुरू झालेलं होतं ते वाटप सध्या थांबलेलं आहे आणि काही दिवसांमध्ये याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात होणार आहे. एकंदरीत सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना जो काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार होता तर तो या ठिकाणी अपेक्षित आहे आणि लवकरच या गोष्टीला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळपास वाटपाला देखील सुरुवात झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तालुक्यांची अंतिम आणेवारी आपण जाणून घेऊया आणि याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील किती लाख शेतकरी पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि हा पीक विमा आपल्याला कधी वाटप होणार आहे हे सुद्धा बघण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील अठ्ठेचाळीस पैसे अंतिम आणेवारी आलेली आहे आणि छत्रपती संभाजीनगर ग्रामीणमध्ये सत्तेचाळीस पॉईंट पस्तीस पैसे, पैठणमध्ये शेहेचाळीस पॉईंट एकाहत्तर पैसे, फुलंब्री शेहेचाळीस पैसे, वैजापूर त्रेचाळीस पॉईंट पंधरा पैसे, याचबरोबर गंगापूर पंचेचाळीस पॉईंट नव्वद पैसे, खुलताबाद अठ्ठेचाळीस पैसे, सिल्लोड बेचाळीस पैसे, कन्नड शेहेचाळीस पैसे, तर सोयगाव बेचाळीस पैसे. आणि एकूण जर आपण बघितलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या अंतिम आणेवारीमध्ये पंचेचाळीस पॉईंट एकावन्न पैसे आहे की ज्यामध्ये एकूण तेराशे पन्नास गावांची अंतिम आणेवारी सुद्धा पंचेचाळीस पॉईंट एकावन्न पैसे असल्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना जो काही पंचवीस टक्के पीक विमा वाटप झाला त्याचं समायोजन करून त्यांना त्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे आणि राहिलेले शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा पंच्याहत्तर टक्के विम्याचं वाटप हे लवकरच केलं जाईल अशी माहिती सध्या समोर येते. त्याचबरोबर सोयाबीन, कापूस, तूर या तीनही पिकांचा पीक विमा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता पुढचा जिल्हा म्हणजे आपला जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा या ठिकाणी मंजूर आहे, कारण दुष्काळ या अनुदान सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्यांची केवायसी झालेली असेल त्यांच्या खात्यामध्ये दुष्काळ आलेला सुद्धा आहे आणि दुष्काळ जाहीर झाल्यामुळे आता अंतिम आणेवारी नक्कीच पन्नास पैशांपेक्षा आपली कमी असणार आहे. आणि याचबरोबर पोस्ट हार्वेस्टिंग डाटा जर म्हणाल किंवा पीक कापणी पश्चात नुकसान सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आपल्याकडे येणार आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के विम्याची वाटप सध्या सुरू होणार आहे. यामध्ये बदनापूर तालुक्यातील ब्याण्णव गावांचा अंतिम आणेवारी पन्नास पेक्षा कमी या ठिकाणी असणार आहे, तर बदनापूरमधील ब्याण्णव गावांचा समावेश आहे. भोकरदन तालुक्यातील एकशे सत्त्याण्णव गावांचा समावेश आहे. जाफराबादमधील गावं एकशे एक, त्याचबरोबर परतूरमधील सत्त्याण्णव गावं, मंठ्यामधील एकशे सतरा गावं, अंबडमधील एकशे अडतीस गावं, घनसावंगीमधील एकशे अठरा गावं या सर्व तालुक्यातील गावांची म्हणजेच बदनापूर, भोकरदन, जाफराबाद, परतूर, मंठा, अंबड, घनसावंगी या तालुक्यातील नऊशे एकाहत्तर गावांची अंतिम आणेवारी ही पन्नास पैशांपेक्षा कमी असल्यामुळे या सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे मोठ्या प्रमाणावरती आपल्याला होताना दिसून येणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल किंवा जालना असेल या जिल्ह्यांच्या अंतिम आणेवारी व पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपासंदर्भात एक छोटंसं अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.